नमस्कार मंडळी, शिवसकाळ. कसं काय, बरं आहे ना? अं, आपण चाललेलो आहोत आता मालवण ट्रिप करायला. सकाळचे वाजलेत पावणे पाच आणि तुम्ही मागे पाहू शकता, ही आमची गँग आहे. आम्ही एक सहा सात जण आहोत. ही सानू आहे. तर आम्ही आता चाललेलो आहोत दिवा स्टेशनला. दिवावरून दिवा मडगाव ट्रेन पकडणार आहोत. सकाळी अं, पाच पन्नासची गाडी सुटते ती. तर तुम्हाला हा या ब्लॉगमध्ये, ह्या फर्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दिवा टू मालवण दिवा ट्रेनचा त्या ट्रेनचा प्रवास दाखवेन कसा असतो तो. तर मग चला भेटूया आपण ट्रेनमध्ये. तर मग चलो मंडळींनो, आता आम्ही रिक्षा पकडलेली आहे. रिक्षामध्ये बघू शकता आम्ही कसे बसलेलो आहोत सगळेजण कोंबून कोंबून. तर अं, सकाळी सकाळी आम्हाला रिक्षा भेटलेली आहे. फायनल आम्ही चाललो आहोत स्टेशनला, कळवा स्टेशनला. तर कळवा स्टेशनवरून आम्ही गाडी पकडू आणि मग दिवा स्टेशनला जाऊ आणि दिवा स्टेशनवरून गाडी पकडणार आहोत. तो फिर चलो. मंडळींनो, कळवा स्टेशनला पोहोचलो आहेत आणि बॅगा घेऊन घेऊन आमची माणसं एकदम थकलेली आहेत. तर हा कुली नंबर वन, कुली नंबर टू आणि इकडं थ्री फोर आणि मी पाचवा. तो फिर चलो. आम्ही स्टेशनला पोहोचलेलो आहोत. तर अ, स्टेशनला अजून काही गाडी आली नाही आहे. तर अ, तो कोणत्या काय माहिती, इंडिकेटर पण बंद आहे. आता ही पहिलीच गाडी असेल बहुतेक. आम्ही पहिल्याच ट्रेनला आलो आहे. जे कळव्याला पहिली ट्रेन येते त्याच ट्रेनला आम्ही आलो आहोत. तर आमची पब्लिक बघू शकता फुल वेटिंगवर आहे आणि फुल एन्जॉय झाला. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असेल आपल्या चॅनलवर तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. फुल धमाल होईल या व्हिडिओमध्ये. मालवण तुम्हाला एक्सप्लोर करता येईल, आम्ही दाखवू आमच्या व्हिडिओमार्फत. तर या शिवारातला बघू शकता. तर चला आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. नमस्कार मंडळी, आपण अ, आपला प्रवास चालू केलेला आहे. फायनली आपण ट्रेनमध्ये आहोत. तर तुम्ही ट्रेनमधला प्रवास बघू शकता आणि आम्ही गर्दी बघू शकता. आता मालवण ट्रिप आपला प्रवास चालू झालेला आहे. तर अ, तुम्ही गर्दी पाहू शकता. अ, तुम्हाला गर्दी दाखवतो ट्रेनमधली. आणि हा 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 जल्लोष एकदम दुर्गा हा फक्त कोकणामध्येच असतो आणि एवढी गर्दी फक्त तुम्हाला कोकणात जाण्यामध्येच तुम्हाला कोकणातल्याच लोकांकडे होऊ शक दिसू शकते. तर तुम्हाला गर्दी दाखवतो कोकणातले.
तुम्ही गर्दी बघू शकता. आता मी मला कशी बशी इथे थोडी उभी राहायला जागा मिळालेली आहे, तर मी इथे उभा आहे. आणि तुम्ही या साईडला आणि तुम्ही कुठे जाऊ शकत नाही, कारण मला फायनल इथे एक जागा भेटत, तर मी इकडून चेंज झालो तर जागा मिळून जाईल. आणि आपले गावाले सगळे मित्र आहेत, या साईडला आपले फंटर लोक आहेत सगळे, यांना इकडे बघू शकता. आपले रितिका वगैरे झोपलेले आहे. आणि इकडे खूप गर्दी आहे. आता गर्दी तुम्ही कुठे पण जाऊ शकत नाही, एवढे लोक आहेत. आणि लोक रात्री येऊन रात्री येऊन इकडे बसले आहेत आणि जागा जमले आहेत. बारा बारा वाजता गाडी, सकाळी सहाची गाडी असते, रात्री बारा वाजता येऊन बसलेले लोक आहेत. हा आपला हा भाऊ तर रात्री बारा येऊन बसलेत. हे मंडळी पण सगळे बारा वाजता वगैरे येऊन बसलेले आहेत. आणि यांनी रात्री येऊन जागा जे म्हटले, त्याच्यामुळे आता आपल्याला जायचंय मडगावला. आणि इकडे लोक कसं बघू शकता, रात्री सगळे येऊन बसलेले आहेत आणि आपला प्रवास चालू केलेला आहे. आणि इकडे आपले फंटर लोक सगळे उभे आहेत. आणि आपल्या ताईला फक्त जागा भेटलेली आहे, ताई फक्त वरती बसलेली आहे, ताईला एक सीट मिळून दिलेली आहे. आणि रितिका खाली बसलेली आहे, बघू शकता कशी झोपलेली आहे सुद्धा ती, एवढ्या गर्दी होती सुद्धा ती झोपलेली आहे. तर बघूया आपला हा प्रवास असा चालू राहील कंटिन्यू ट्रेनमध्ये पुढापर्यंत. तर मी तुम्हाला छोटे छोटे ब्लॉग तुम्हाला दाखवत राहीन आणि जो काय बाहेरचा सीन असेल तो पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. या गर्दीतून अजून पनवेल यायचं बाकी आहे, पनवेलला अजून गर्दी होईल. तर मग आपल्याला जागा उभा राहायला मिळते की नाही माहित नाही, आता आपल्याला तर मिळालेली आहे. तर मग बघूया पनवेलला अजून मिळते की नाही. म्हणजे आपले युट्यूब फॅमिली अजून आज पाच वाढलेली आहे, आपले फॅमिली मेंबर झालेले आहेत. त्या भाऊंचे सगळ्यांचे धन्यवाद, thank you भाऊ. आपले सबस्क्रायबर वाढलेले आहेत, तर मग thank you thank you त्यांचे. आपले गाव वाढलेच आहेत. भाऊ तुमचं गाव कोणतं? महाड. महाडची. आपण पण महाडचाच आहोत, मी पण महाडचाच आहे. तर मग आपण धन्यवाद भाऊंचे आणि असंच सपोर्ट करत राहा भावाला. आणि thank you thank you. मंडळीनो, आपण पोहोचलेलो पनवेल स्टेशनला. तर पनवेल स्टेशनला तुम्ही बघू शकता गर्दी, आता अजून गर्दी होणार. खूप लोक आहेत पनवेलमध्ये आणि आपल्याला थोडा अजून सावध राहावं लागेल. आणि नंतर पब्लिक अजून वाढणार. आता आपल्याला थोडं अजून सावध राहावं लागेल, कारण गर्दीमध्ये अजून आपल्याला तर किती व्यवस्थित उभं राहता येईल माहीत नाही, पण आपण प्रयत्न करू. आणि आता गर्दी अजूनच होणार आहे, थोडा दंगा वगैरे होऊ शकतो, तर थोडं काळजी घेऊया. मी बघू शकतो आता एक एक जण चढणार इकडून, मजा येईल. ट्रेन स्टॉप झालेली आहे आणि आता पब्लिक अजून येणार.
मंडळींनो, आपण पनवेलचा प्रवास आता पनवेलपासून गाडी सुटलेली आहे. आताच वाजले साडेसात सकाळचे आणि गर्दी जर तुम्ही पाहिली जात तर कोकणातले लोक फक्त वाटच बघत असतात. आम्ही आम्हाला सुट्ट्या कधी पडतात आणि आम्ही गावी जातोय कधी, कारण मुंबईच्या गर्दीतून गावीच एक अशी जागा आहे, कोकण एक अशी जागा आहे, स्वतःचं एक गावचं घर एक अशी जागा आहे की तिथे एक मोकळा श्वास आपण घेऊ शकतो आणि तिथेच लोक वाट बघत असतात की आम्ही कधी तिकडे गावी पोहोचतोय आणि हा मोकळा श्वास घेतोय. कारण मुंबईच्या गर्दीतून रोजचा हा प्रवास अं, भयानक असतो रोजच्याच, कारण त्यातूनच कंटाळलेली लोकही आपल्या गावी कोकणात जायचा बघतात. तर मग आपण निघालेलो पनवेलवरून पुढे. तुम्ही बाहेरचा पण व्ह्यू बघू शकता. जस्ट आपण निघालेलो आहे पनवेलवरून आणि सुंदर ही सकाळ आपल्या कोकणातली, कोकणाकडे जाताना. तर सूर्यदेव सुद्धा निघताना थोडा थोडा बाहेर आणि एक मस्त वातावरण आहे. तर मग चला, हा प्रवास आपला असाच कंटिन्यू राहणार आहे, ट्रेनमधला प्रवास तो कुडाळपर्यंत. तर बघूया जेवढं आपल्याला एक्सप्लोर करता येईल तेवढं आपण तुम्हाला एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करेन मी. आणि चला बाय. मंडळी, कोकणातला खरा प्रवास चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपले बेलवाले मामा इकडे काकी आहेत. गर्दीच गर्दी आता याच्यामुळे अजून अशीच गर्दी चालू राहणार आहे. आता कंटिन्यू येत राहणार आपले लोक. आणि बघू शकता गर्दीच गर्दी. मंडळीनं तो आम्ही माणगावला पोहोचलेलो. माणगावला पण पब्लिक किती उतरले बघू शकता. तरी पण काय गर्दीवर काय अजून एवढा परिणाम झाला नाही आहे, गर्दी आहे तेवढी आहेच. बघू शकता पब्लिक किती उतरले माणगावला. कोकणातली गर्दी आहे ही. आणि कोकणात नेहमीच प्रत्येक सणासुदीला आपला कोकणकर प्रत्येक सणासुदीला गावी येतच असतो आणि आपला सण गावीच साजरा करत असतो. चला मंडळी, फायनली माणगावला बाय बाय करूया आणि आपण पुढे निघूया, कारण ऑलरेडी ट्रेन आपली लेट झालेली आहे. एक अर्धा पाऊण तास ट्रेन लेटच आहे. तर मग आपण पुढे सरकत सरकत जाऊया हळूहळू आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू ठेवूया. आणि व्हिडिओमध्ये पूर्ण कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि व्हिडिओमध्ये आपला कंटिन्यू राहणार आहे पुढे असे, तर नक्की पहा.
मंडळी ना, आपण पोहोचलो आता वीरला. इथे या स्टेशनला मी उतरतो, इथं माझं गाव आहे आणि इथूनच मी पुढे जातो महाडमध्ये. आणि स्टेशनला कोणी पब्लिक नाही, कारण सकाळची जी ट्रेन आहे ती निघून गेली आहे, म्हणून इथे लोक कोण दिसत नाहीत. मानगावला गर्दी बघितली अगोदर, अं, तीच अं, इथे थांबलेली लोक होते अगोदर. अं, सकाळची ट्रेन असते इथे नऊची, अं, तर गर्दी त्याच्यामुळे नाही, सगळे लोक गेलेले आहेत प्लॅटफॉर्मवरून. आणि आपण बघू शकता कसं, अं, आपण बघू शकता कसा बसलेलो आहे विंडो सीटला. खूप वेळानंतर आपल्याला ही सीट मिळालेली आहे आणि ती पण अशी इथं साईडला बॅगा वगैरे लावून भेटल्यात. ठीक आहे, थोडा वेळ बघायला बसायला भेटलं थोडा. आता आपण पुढे जाणार आहोत कुडाळला. तर अं, एकदम आज खूप गर्दी होती, सगळं थोडा मध्ये मध्ये आपल्याला व्हिडिओ शूट करता आला नाही कारण खूप गर्दी असल्यामुळे. आता बघूया थोडे अजून पुढे पुढे गर्दी खाली होईल. तुम्हाला ट्रेन पण आतमध्ये वातावरण कसं आहे दाखवतो थोड्या वेळाने. आणि पब्लिक जी उतरली मगाशी मला सबस्क्राईब केलं त्यांनी. अं, भाऊ बोलत आहे की व्हिडिओ टाकत राहा, तुझे व्हिडिओ बघितला मी मागाशी, अं, छान वाटलं. आणि अं, जाताना बाय पण आपल्याला करून गेले की कंटिन्यू करत जा. आणि आत्ता जे त्यांचा मी थोड्या वेळापूर्वी त्यांचा ब्लॉग बनवला, ते विचारत होते कधी व्हिडिओ पडेल, तर सकाळी व्हिडिओ पडेल आपला. आणि भाऊने खरंच खूप अं, आपल्याला सपोर्ट केला आणि अं, बोलले कॉंग्रॅच्युलेशन्स, आपल्याला थोडंसं हे पण केलं, मोटिवेट केलं की कर. त्यांचे खरंच खूप आभार, त्यांनी आपल्याला सबस्क्राईब पण केलं. तर अं, भाऊ अं, ना त्यांच्या जगात आता उतरले ते वीर, ते गाव वीरला उतरून तिथं पुढे त्यांचं गाव आहे दादलीच्या इथून. तर आपण मग पुढे कंटिन्यू करूया. आपल्याला आता गावाला जायचं आहे, आपण पुढे जाणार आहोत कुडाळला. तर मग चला आपण पण आता कंटिन्यू करूया पुढे अजून आपला व्हिडिओ चालू ठेवू. नमस्कार मंडळी, आता आपण पोहोचलो चिपळूणला, चिपळूण स्टेशनला पोहोचलो. आता वाजले सव्वा बारा आणि सव्वा बारा वाजता ट्रेन पण खूप लेट झाली. तुम्ही बघू शकता पब्लिक पण खूप आहे आणि क्लायमेट बघू शकता खूप भारी आहे. आभाळ बघू शकता, एक नंबर वाटतंय. आता चिपळूणला पासून आपल्याला लेट झाला, आपल्याला संध्याकाळ कुडाळला उतरायचंय. तर कुडाळवरून आपल्याला अजून संध्याकाळ होणार आहे, एक पाच वाजतील. तुम्ही बघू शकता चिपळूणला आहोत आपण आणि अं, चिपळूणला उतरून आपण अं, जाणार आहोत पुढे. अजून कसं चिपळूणला उतर किती वेळ थांबेल माहीत नाहीये, तर अं, बघूया किती वेळ लागतोय. अजून बराच अं, मोठा प्रवास आहे आपला. मी या साईडला फर्स्ट टाइम येतोय, मागे गेलो होतो ट्रेनने. ट्रेनचा प्रवास या लांबचा आपला खूप अं, पहिला आहे. तर बघूया, मस्त वाटतंय वातावरण आणि अं, प्रवास करायला पण खूप मजा येते. या साईडला बघू शकता अं, गाड्या वगैरे आहेत इकडे जायला यायला वगैरे, आणि ट्रेन थांबलेली आहे. तर पण अं, आपण पण थोडा अजून बाहेरचं वातावरण बघितलं असेल कसं वाटतं, एक नंबर वाटतंय. चिपळूण कोकण म्हटल्यानंतर कोकण एकदम भारीच वाटतं. आणि अं, चला अजून आपल्याला एक्सप्लोर करायचं आहे कोकण पूर्ण, तर बघूया.
आपण जाऊया आतमध्ये परत ट्रेनमध्ये. आणि ट्रेनमधली गर्दी बघू शकता कमी झालेली आहे. आपण मगाशी दिवा दिव्या सकाळी पाच वाजता बसलो होतो आणि तेव्हा गर्दी बघितली असेल खूप होती. आणि आता चिपळूणला वगैरे उतरून गर्दी करायला कमी झालेली आहे. आपल्याला बसायला वगैरे पण भेटलेली आहे व्यवस्थित. आणि आता आपण थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर ट्रेन पूर्ण फिरून बघूया किती खाली आहे, किती पब्लिक आहे वगैरे, आणि आपण पण फिरूया. आणि आता जाऊया, इथे आपली जागा आहे तर आपण बसूया. आणि जो दादा भाऊ आहे ते ओळखीचे आहेत, आता झालेत ओळखीच्या ट्रेनमध्ये, तिथे आपण बसणार आहोत. तर मग चला जाऊया आतमध्ये. मंडळी, चिपळूणवरून ट्रेन सुटलेली आहे आणि आता आपण चिपळूणला पण टाटा बाय बाय करूया आणि पुढे जाऊया. तर तुम्ही बघू शकता थोडी गर्दी कमी झालेली आहे या साईडला. आपण आतमध्ये फिरू शकतो ट्रेनमध्ये. तर थोड्या वेळाने ट्रेनमध्ये पण जाऊया, फिरूया, बघूया अजून किती गर्दी आहे. चला चिपळूणला टाटा बाय बाय. भाऊ राहिला, अरे राहिला वडापावाला, नाही हा संत्रावाला. मंडळी, आम्ही आता बसलेलो ट्रेनमध्ये, लस्सी घेतोय गरमागरम झालेलो. आता थांब जरा, बोलतोय ना मी, गरम चालू आहे रे आम्ही. मग पब्लिक गरम होऊन आता लस्सी पिते, कोकण लस्सी पिते. लस्सी बघू शकता आमची पब्लिक बघा, सानू पण लस्सी पिते, सगळेच लस्सी पितात. आपण पण लस्सी पिऊया आणि थंड होऊया. मंडळीनो, आपल्या आपल्यासोबत एक काकी होत्या, मस्त कॉमेडी काकी होत्या. त्यांचा व्हिडिओ मला मागाशी घेता नाही आला, पण त्यांचा आता आपण इंट्रो घेऊया. तर आता सध्या बिझी आहेत, त्यांना अंबानीचा फोन आलाय, बिझनेस कॉलिंग मीटिंग वर चालले सध्या.
जेवण बनवायला.
अंबानीला जेवण बनवायला सांगतायत.
हा, मग ते
तुमच्या मनाचे श्लोक सांगा काय पण.
काही एक मिनिट.
काही मला ट्रेनचा प्रवास कसा वाटला,
छान वाटलं प्रवास करताना.
ट्रेन मधली भेळ कशी वाटली?
प्रवासात भेळ खा छान वाटली, छान खाल्ली चायनीज भेल. सगळ्यात प्रवास छान पनवेलवरून येताना वाटला. गर्दीत गर्दीत सुरुवातीचा सुरुवातीचा प्रवास खूप छान होता.
सुरुवातीचा प्रवास खूप छान होता.
आता आमचं सावड आलंय, आता आम्ही उतरतो.
Okay,
Bye bye.
thank you काकी, thank you. काकींचा आता स्टेशन आलेलं आहे, काकी आता उतरणार आहेत. काकाने आपल्याला काकीने आपल्याला थोडक्यात त्यांची नाही माहिती दिली पण ट्रेनची माहिती दिली. त्यांना प्रवास कसा वाटला तो तो त्यांनी थोडासा सांगितलं. चला काकींना टाटा करूया.
म्हणजे
हा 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 मित्रांनो, रत्नागिरीलाच आपण पोहोचू आणि रत्नागिरी साईडचा व्ह्यू बघू शकता, कसला भारी व्ह्यू आहे. मस्त डोंगर, नद्या आणि आपण ट्रेन मध्ये आणि तो बाबू बघतोय वाकून वाकून. नमस्कार म्हटले आता समीर भाऊजी आपले मस्तपैकी एक कोकण लस्सी पिताना, कोकण लस्सी, कोकणातली कोकणातली लस्सी,
कोकणातला आपला कोकणातला ब्रँड
कोकणातला ब्रँड आणि
खूप छान आहे, चिपळूणमध्ये मिळतो.
एक नंबर लागते. मी पण मगाशी तुम्हाला दाखवत असेल. आता एक वाजलेत आणि टेस्ट पण भारी आहे.
टेस्ट करा नक्की.
आणि तुम्ही कधी आलात तर नक्की प्या आणि हिचा स्वाद घ्या.
कोकणातल्या प्रोडक्टला सपोर्ट करा.
हा,
कोकणी लस्सी.
आणि हा टर्न मधून बाहेर पडल्यावरचा व्ह्यू एक नंबर वाटतंय, मस्त वाटतंय. बघा जंगलात जंगल. आणि मंडळीनो, आपण पोहोचलो होतो रत्नागिरी स्टेशनला आणि रत्नागिरी स्टेशन पाहू शकता कसला भारी आहे. हे इंडियन रेल्वे आणि आपण अजूनही ट्रेनमध्येच आहोत, ट्रेनचाच प्रवास करतोय. आणि आपण पोहोचलो रत्नागिरी स्टेशनला. रत्नागिरी स्टेशनचा व्ह्यू बघू शकता, एक नंबर वाटतंय. इकडे म्हणजे कोकण एकदम भारीच आहे म्हणा, तसं काही प्रश्नच नाही. आणि सगळं वातावरण पण मस्त छान झालंय. आता पावसाळा होऊन गेले त्याच्यामुळे अजून हिरवगार आणि छान वाटतंय. आणि आपण पोहोचलो रत्नागिरी स्टेशनला. रत्नागिरी स्टेशन पासून आता आपण अजून पुढे जायचं आपल्याला कुडाळला. तर रत्नागिरी स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आपण पोहोचलेलो आहोत रत्नागिरी स्टेशनला. आणि रत्नागिरी स्टेशनचा व्ह्यू बघू शकता. रत्नागिरी स्टेशनला सुद्धा लोक आहेत चढायला आणि लोक थोडीफार गर्दी, जास्त का नाहीये, नॉर्मल गर्दी आहे. रत्नागिरी स्टेशन आहे म्हटल्यानंतर थोडं जंक्शन स्टेशन आहे, मोठं स्टेशन आहे आणि इथे गर्दी असेलच, कारण म्हटल्यानंतर रत्नागिरी स्टेशन आहे आणि मस्त स्टेशन आहे. थोडं काम पण चालू आहे इकडे स्टेशनचं आणि एक नंबर वाटतंय. सगळं दसऱ्याचं डे दिवाळीचं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे भाऊंनी शॉपला आणि आपली संस्कृती जपतायत रत्नागिरीवाले. छान वाटतंय, मस्त वाटतंय डेकोरेशन केलंय ते. आपले पाणीवाले वाटतायत आणि आपले वडापाववाले आलेले आहेत का वडापाव घेऊन. चलो वडापाव शिवारातला केळी घेतोय दुकानात रत्नागिरी स्टेशनला. काकांच्या दुकानातून आपण केळी घेतोय. तीन केळी घेतली आहेत शिवारातला. शिवारातला भूक वगैरे लागेल. केळी दिले हाताने.
तर शिवाय काय हे या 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 काय या घेऊन येता येत नाही खाली. या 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 कशी पडशील? मी नाही मग जा परत आतमध्ये.
तू करायची आहे
कशाला हाय आतमध्ये वॉशरूम.
काय ते मला बाथरूम एवढ्या माणसाच्या
शिवतला आम्ही नवीन कपडे आणलेले आहेत दिवाळीचे, तुम्ही बघू शकता. आमचा गणू फक्त झोपतोय आणि फेस वॉश फक्त फेस वॉश करतोय. दिवसातून त्याने आतापर्यंत चार ते पाच वेळा केलंय. त्याला बोलतोय कोकणात गेलो तो गोरा झाला पाहिजे म्हणून, आणि आतापर्यंत चार पाच वेळा त्यांनी फेस वॉश केलंय. मंडळींनो, तर आम्ही रत्नागिरीला पोहोचलेलो आहोत आणि जो आम्ही काल प्लॅन केलेला नाश्त्याचा, तुझा सँडविचचा, तो काय सकाळी आमचा सक्सेस झाला नाही गर्दीमुळे. आता रत्नागिरीला आम्हाला एकदम ट्रेन खाली भेटलेली आहे, तर आता आम्ही तो आता सक्सेस करण्याचा प्रयत्न करतोय. सलाड वगैरे आणलेला आहे, व्यवस्थित आहे, छान आहे.
सालाड
तर आम्ही आता तो खाणार आहोत, तुम्ही पण खायला या. आणि गरम गरम वडापाव आलेले आहेत, पण ते ट्रेनचेच नको आहेत आम्हाला.
केली खा,
आणि आम्ही केळी बनाना वगैरे खाणार आहोत. तुम्ही या खायला. आता आमचा नाश्ता बनतोय.
सेल्फी बाहेर सेल्फी.
मस्तपैकी समीर आम- समीर भाऊजी आपला मस्तपैकी सँडविच बनवण्याचा प्रयत्न करतात आणि आपले शिवानी मॅडम पण त्यांना हेल्प करते. सगळं रेडी आलेलं आहे. सँडविच खायचा कार्यक्रम चालू आहे आमचा. आता सँडविच बनवत आहेत. जरा मॅडम चटणी लावा, नाही तर फुकवण लागल. काय तुझा काय
अरे मला इकडे बसून दे ना.
तू आलीस मधी.
आता तर ट्रेन रिकामी आहे की आणि त्या केला
काय नाही, खायचं काम करायचं.
काय माहिती, आता तर ट्रेन रिकामी आहे.
मग कशाला आली असती?
अरे गप ना शिवा.
मला बघू दे, टेस्ट करू दे कसे. आम्ही सकाळी चहा पण बनवून आणला होता थर्मासमध्ये, तो अजून कसं आहे माहिती नाही. सकाळी तर प्यायला मिळालेला नाही. काय गरम आहे, बघ दे.
केचप पण टाकते आतमध्ये, चांगलं लागेल. घे.
नको.
ये प्लेट सोबत.
पप्पा, दोन कोणाशी राग रागवलेला असेल ना, त्याने पॅडवाला रागवण्याचे हे काढा चित्र आणि त्या असेल ना,
अच्छा, चांगलं आहे की तुम्ही बनवलाय तसा तर मग लागणार ना.
अ, पंधरा टाकायचं.
जर कोरा आणला असता ना अद्रक आणि टाकून काय वास येतो.
अगं दुधाची चहा जास्त वेळ ठेवली ना वास नाही, टेस्ट चेंज होते जास्त वेळ म्हणजे एक तास काय पंधरा मिनिटं पण तू ठेवली
मग मी सांगत होती कोरा वेगळा दिसायलाच वेगळी
बघ केळे
कोरा जो आणला असता.
या केळे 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 या गोड केळे केळे केळे.
मस्त गरम राहते ना.
भाऊजी आपण सकाळी मागत होतो तर दिली नाही.
चांगला असतो.
काय बोलायचं आता त्यांना? जाऊ द्या.
दोन चांगला असतो.
हा, खाऊ दे तर.
सानू मगाशी नको बोललीस ना तुम्हाला?
मला पोटाची गडबड
गडबड चालू आहे पोटाची जमलिंग.
नाही, कमी कमी
कमी झाले विटामिन सी ची बाई, कमी झाली विटामिन सी ची कमी झाली
Bhel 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 bhel.
Sandwich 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 पन्नास रुपये.
चाळीस चाळीस.
Normal sandwich normal sandwich.
भाऊजी याला संपलं त्याला फ्री, किती पण खा.
बघ काकांनी बनवलंय.
बटाटा पोटॅटो हे, वो पोटॅटो हे.
बटाटे नाही, हाय हाय
हार्ट आहे.
टाटा करती मावशी
हम्म.
माई.
सरक तिकडे. म्हणून कुडाळ स्टेशनला आता आम्ही आहोत. मंडळी ना, कुडाळ स्टेशनला आता आम्ही आहोत. तर कुडाळ स्टेशन पाहू शकता कसला भारी आहे, एक नंबर आहे कुडाळ स्टेशन. आणि कुडाळ स्टेशनच्या बाहेरचं पण गेट एंट्रन्स वगैरे बघू शकता किती छान आहे. आणि इकडे ऑटो वगैरे लागतात तुम्हाला कुठे जायचं असेल तर. आणि ही आपली काऊमाता बघा, एक नंबर दिसते काऊमाता. आणि ही कोकणातील स्टेशन वगैरे म्हटल्यानंतर सिंधुदुर्ग साईडचे एक नंबरच भारी दिसतात. आणि हे काऊ छान दिसतंय. आता आपल्याला अजून पुढे जायचं आहे, तर मग चला. नमस्कार मंडळी, आम्ही आता बस पकडले कुडाळ स्टेशनवरून, डायरेक्ट पुढं माडवळ डेपोला जाणार आहोत. माडवळ डेपोवरून आम्ही परत पुढे एक पाच दहा मिनिटाचा रस्ता आहे, तिकडून तुम्ही आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत, मागे बसलेले आहेत पब्लिक आपली. आणि आमच्यासाठीच फक्त ही बस आलेली असं वाटतंय आम्हाला, कारण एवढी खाली बस आहे आणि फक्त आम्हीच आहोत. तर चला आपण लालपरीने चाललेलो आहोत कुडाळवरून. आणि संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे. संध्याकाळ संध्याकाळचे वाजलेले आहेत जवळजवळ साडेसहा. आणि ट्रेन आम्हाला वाटलेलं की लेट होईल, पण ट्रेन वेळेत आली. आणि आमचं एक लक बाय चान्स, तुमचं एक लक, बस पण एक पटकन आली. आणि आता आम्ही फायनली निघालो होतो. आता इथून एक एक अर्धा पाऊण तासावर मालवण डेपो आहे. आणि मालवण डेपोवरून उतरून मग पुढे दहा पंधरा मिनिटावर आपलं रॉयल हॉटेल आहे, तिथे आपण स्टे करणार आहोत.
तो फिर चलो आहिस्ते आहिस्ते. तुम्ही कुडाळचा मार्केट बघू शकता. हा कुडाळ डेपो आहे, इथल्या इथं वीस रुपये, भारी आहे. आता इथं आहोत कुडाळ डेपोला. आम्ही मागाशी ऑटो पकडली होती वीस रुपये शीट, पण तेवढ्या वेळातच मालवण ही बस आली आणि आम्ही रिक्षामधून उतरून आता ही बॅग देतात माझ्याकडे. आईसा आम्ही आलेलो आहोत. संध्याकाळचं तुम्ही वातावरण बघू शकता, एक नंबर व्ह्यू आहे. कलरटून पण एक नंबर वाटतंय, एक नंबर मस्त आहे एकदम. बाहेर बाहेरचा व्ह्यू बघा, सनसेट बघा, एक नंबर दिसतोय, कडक व्ह्यू. तो फिर चलो भाई, हम निकलते हैं. म्हणजे फायनली आपण पोहोचलेलो आहोत मालवण बस डेपोला. तर मालवण डेपोसून आपण रिक्षा करून पोहोचणार आहोत आपल्या स्टे पॉईंटला. तर मग चला आपण पोहोचूया स्टे पॉईंटला आता रिक्षा पकडून. फायनली आपण पोहोचलेलो आहोत मालवण डेपोला. बघू शकता मालवण डेपो किती सुंदर आणि छान आहे आणि मस्त आहे. तो फिर चलो अभी इधर से रिक्षा पकड़ते हैं और निकलते हैं. मंडळी आम्ही फायनली पोहोचलो आहोत आपल्या स्टे पॉईंटवर. तर आता सगळे फ्रेश वगैरे होतील आणि मग थोडं जेवणाचं वगैरे बघूया. तर मग आजच्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. आपला दिवा टू कोलाड हा प्रवास तुम्ही पाहिलाच असाल. तर मग कुडाल, सॉरी सॉरी कुडाल, दिवा टू कुडाल हा प्रवास ट्रेनमध्ये तुम्ही पाहिला पाहिला असाल. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, टाटा बाय बाय. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मग चलो.